आज शनिवार रे, हनुमंताचा वार रे, चला रे त्याच्या मंदिर जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे, हनुमंताचा वार रे, चला रे त्याच्या मंदिर जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे, हनुमंताचा वार रे, चला रे त्याच्या मंदिर जाऊ, होतो तेथे उद्धार रे. हो दणकट बांधा तेजस्वी रूप, जगी मोठा हा बलवान, सर्वांगाला सेंदूर फासले, हाती गदा शोभे छान. हो दणकट बांधा तेजस्वी रूप, जगी मोठा हा बलवान, सर्वांगाला शेंदूर फासले, हाती गदा शोभे छान. रुद्राचा अवतार रे, रुद्राचा अवतार रे, हनुमंताचा वार रे, चला रे याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे, हनुमंताचा वार रे, चला रे याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे. हो राम भक्त हनुमंत माझा, जगाच याची कीर्ती रे, लाखो भक्त तरुण गेले, पावन झाली धरती रे. हो राम भक्त हनुमंत माझा, जगात याची कीर्ती रे, लाखो भक्त तरुण गेले, पावन झाली धरती रे. लीला अपरंपार रे, लीला अपरंपार रे, हनुमंताचा वार रे, चला रे याच्या मंदिर जाऊ, होतो तेथे उद्धार रे. चला रे याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे, हनुमंताचा वार रे, चला रे त्याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे. हो सत्वर फळ देई हनुमंत, आहे जगाचा कैवारी, कठीण कामही साध्य करतो, लीला याची रे न्यारी. कठीण कामही साध्य करतो, लीला याची रे न्यारी. भक्तांचा आधार रे, भक्तांचा आधार रे, हनुमंताचा वार रे, चला रे याच्या मंदिर जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे, हनुमंताचा वार रे, चला रे त्याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे. हो हनुमंताच्या भक्तीत तरती भक्त सारे भवसागर. भक्तांच्या पाठीशी राही याची भक्तावरी नजर. भक्तांच्या पाठीशी राही याची भक्तावरी नजर. करूया जय जयकार रे, करूया जय जयकार रे, हनुमंताचा वार रे. चला रे याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. चला रे याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे, हनुमंताचा वार रे. चला रे त्याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे, आज शनिवार रे, हनुमंताचा वार रे. चला रे त्याच्या मंदिरी जाऊ, होतो तेथे उद्धार रे. आज शनिवार रे. धन्यवाद.